दोन हजार सातमध्ये एका नवख्या चेहऱ्याने भारतीय क्रिकेटमध्ये पाऊल टाकलं आणि आज दोन हजार पंचवीसमध्ये हिटमॅन आणि मुंबईचा राजा अशी ओळख मिळवून Rohit Sharma O D I क्रिकेटच्या कर्णधार पदावरून मैदानातून बाहेर पडतोय. त्याच्या रिटायरमेंटने फक्त एक युगच संपलं नाही, तर असंख्य चाहत्यांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. सोशल मीडिया ते चहाच्या टपरीपर्यंत आणि प्रत्येक गल्लीपासून दिल्लीपर्यंत सर्वत्र रोहितच्या कर्णधार पदावर चर्चा सुरू आहे. मात्र या चर्चांना खऱ्या अर्थाने दिशा दिली ती भारताच्या माजी क्रिकेटपटूंनी. त्यांनी दिलेल्या स्टेटमेंट्समधून काहींनी त्याच्या स्वभावाचं कौतुक केलं, तर काहींनी त्याच्या कर्णधार पदाचं कौतुक केलं. चला तर जाणून घेऊया भारतीय माजी क्रिकेटर्सने रोहित शर्माला कर्णधार पदावरून हटवल्यानंतर काय काय प्रतिक्रिया दिल्यात. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहताय A G C sports. Rohit Sharma मुंबईचा राजा. एक काळ होता जेव्हा रोहित शर्मा मैदानात यायचा तेव्हा गोलंदाजांची बत्ती गुल व्हायची. विरुद्ध टीमच्या ड्रेसिंग रूममध्ये एकच खळबळ उडायची की रोहितची विकेट कशी घ्यायची. पण रोहितची एक खासियत होती, जर तो दहा ओव्हर्स खेळून गेला तर गोलंदाजांना त्याला आउट करणे कठीण जायचे, असे स्वतः रोहित इंटरव्ह्यूजमध्ये बोलला आहे. त्यामुळे आता बाकीच्या संघांना कुठेतरी शांती मिळाली आहे. काही दिवसांपूर्वी अजित आगरकर आणि भारतीय टीम मॅनेजमेंटने शुभमन गिलला Team India च्या एक दिवसीय क्रिकेटचे कर्णधारपद दिले, जो निर्णय रोहितच्या फॅन्सच्या जिव्हारी लागणारा होता. तिथून पुढे Team India च्या टीम मॅनेजमेंटवर ठिणगी उडायला सुरुवात झाली. यात निशाणावर सापडले ते म्हणजे गौतम गंभीर आणि अजित आगरकर. फॅन्सने ट्रोल केल्यानंतर गौतम गंभीरचा संपूर्ण Team India सोबत डिनर करतानाचा एक व्हिडिओ समोर आला आहे. कदाचित भारतीय संघात कोणत्याही प्रकारचे मतभेद झालेले नाहीत असे गंभीरला दाखवायचे असेल. आता येऊयात रोहितच्या एक दिवसीय क्रिकेटच्या रिटायरमेंटनंतर माजी क्रिकेटर्स यांनी काय प्रतिक्रिया दिल्या याकडे. बी सी सी आयचे माजी अध्यक्ष सौरव गांगुली यांनी स्टेटमेंट दिलं की हा बरखास्तीचा निर्णय नाही तर परस्पर सहमतीने घेतलेला निर्णय असून कारकिर्दीच्या शेवटच्या टप्प्यात प्रत्येक महान खेळाडूसोबत हे घडते आणि माझ्यासोबतही असेच घडले होते. बी सी सी I आणि निवडकर्त्यांनी रोहितशी बोलल्यानंतर हा निर्णय घेतला असावा. रोहित एक उत्कृष्ट कर्णधार आहे ज्याने भारताला टी ट्वेंटी विश्वचषक आणि चॅम्पियन्स ट्रॉफीसारखे मोठे जेतेपद मिळवून दिले आहे. भारतीय ओडीआय संघाचा कर्णधार शुभमन गिल याने सुद्धा रोहितबाबत वक्तव्य केलं. तो म्हणाला, रोहित आणि कोहली यांचा अनुभव आमच्यासाठी बहुमूल्य आहे. त्यामुळे एक दिवसीय विश्वचषकासाठी टीम बिल्डिंग करताना त्यांच्यासारख्या महान खेळाडूंकडे दुर्लक्ष करण्याचा प्रश्नच येत नाही. रोहित आणि विराट भाई यांच्याकडे खूप अनुभव आहे. त्यांनी अनेक सामने खेळले असून भारताला कितीतरी सामने जिंकूनही दिले आहेत. त्यांच्या इतके कौशल्य आणि अनुभव असलेले खेळाडू तुम्हाला भारतातच काय तर जगभरात सापडणार नाहीत. त्यामुळे ते ओडीआय टीमचा भाग असल्याचा मला आनंदच आहे.
याशिवाय रोहित शर्मा आता कर्णधार नसल्याने त्याची वन डे मधली जागा त्याच्या कामगिरीवरच अवलंबून असेल, असे आकाश चोप्रा म्हणाले आहेत. बी सी सी आयने रोहितला कर्णधार पदावरून काढून टाकले आणि ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या ओ डी I सिरीजसाठी शुभमन गिलला नवीन कर्णधार म्हणून नियुक्त केले. रोहित संघाचा भाग असला तरी तो संघाचा कसल्याही प्रकारचा निर्णय घेऊ शकणार नाहीये. म्हणजे जेव्हा रोहित चांगल्या फॉर्ममध्ये असेल तेव्हाच त्याला संघात खेळण्याची संधी मिळणार. हा झाला साधा आणि सोपा अर्थ, पण ते त्याच्यासाठी अवघड असणार आहे, कारण रोहित सध्या एकच फॉर्मॅट खेळतो. त्यात एक दिवसीय सामने आता फारसे खेळले जात नाहीत. त्यामुळे ब्रेकनंतर परत फॉर्म पकडणे रोहितसाठी अवघड असेल. दोन हजार सत्तावीस वर्ल्ड कप खेळण्याचे रोहितचे स्वप्न अजूनही जिवंत आहे, परंतु तिथपर्यंत तो धावा काढू शकेल की नाही हे मी सांगू शकत नाही, असे आकाश चोप्रा यांनी सांगितले. तर मंडळी, रोहित शर्माचं नाव ऐकताच आठवतात हिटमॅन हिटमॅन या चांट. पण आता त्याच्या खेळण्या न खेळण्याचा निर्णय बॅटपेक्षा जास्त त्याच्या फॉर्मवर आणि टीम मॅनेजमेंटवर अवलंबून आहे. रोहितचा पुढचा प्रवास कसा असेल? दोन हजार सत्तावीसमध्ये तो Team India साठीच खेळताना दिसेल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा.